हॅलो, नमस्कार. मी मोनिका, monika mohan आपल्या चॅनेलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सकाळ झाली आणि सकाळी सकाळी लेडीज लोकांना काय काय कामं आवरायला लागतात. तर माझी सकाळ झाली आणि मलाही माझ्या कामामध्ये व्यस्त व्हायचं आहे. तर म्हटलं ब्लॉगला स्टार्ट करूया आणि मग कामांना सुरुवात करूया. तर आंघोळ वगैरे झाली आहे, बाकी सर्वांची आंघोळ बाकी आहे, तर ते आता उठलेत आणि आता आवरतील. मग मी पण माझं किचनमधलं आवरून घेते आणि नाश्ता वगैरे बनवायला सुरुवात करते. चला तर. नाश्त्याला आज बनवायच्यात गव्हाच्या शेवया. तर ह्या उन्हाळ्यामध्ये मी शेवया बनवून घेतल्यात. तर आता शेवया मी आधी उकडून घेणार आहे. तर त्याच्यासाठी पाणी ठेवलं आहे मी, अर्ध्या पातेल्याभर पाणी ठेवलं आहे गरम व्हायला. आणि पाणी लवकर गरम व्हावं याकरता झाकण ठेवणार आहे मी, म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल. पाण्याला उकळी आली, आता मी यामध्ये शेवया टाकते. तर थोड्या थोड्या करूनच टाकते. ह्या शेवया प्लेट भरून जरी दिसत असल्या तरी त्या उकळल्यानंतर थोड्याशाच होतात, त्यामुळं मी एवढ्या प्लेट भरून घेतल्या. आता शेवया खाली सांडलेल्या त्या मी पातेल्यात टाकल्यात, थोडंसं हलवून घेते. गॅस पुन्हा मी फुल करणार आहे, कमी केला होता गॅस, आता फुल करते आणि उकळून घेते. तर उकळल्यानंतर या चाळणीमध्ये काढून घ्यायच्यात. तर 2 ते 3 मिनटे चांगले उकळून घ्यायच्यात, शेवया सॉफ्ट होतील आणि शेवयांचा कलर बदलल्यावर आपल्याला समजतं की शेवया झाल्यात, शिजल्या आहेत. मग शेवया म्हणजे सकाळी सकाळी एकदम healthy नाश्ता मिळतो आणि त्याचबरोबर त्याला बनवायला वेळसुद्धा लागत नाही. आता शेवया झाल्यात उकळून, तर मस्तपैकी मी आता एका चाळणीमध्ये काढून घेते. या चाळणीमध्ये पाणी पूर्ण निथळतं आणि शेवयासुद्धा खाली सांडत नाही, त्यामुळे हीच चाळणी वापरतो मी. पाणी निथळून घेतले. आता सेम त्याच पातेल्यामध्ये पुन्हा शेवया आपल्याला टाकायच्यात. तर इथे पुन्हा तेच पातेलं मी गॅसवरती ठेवलं आहे, शेवया त्यामध्ये टाकलं आहे, पण गॅस कमी ठेवला आहे. आता यामध्ये 2 ते 2.5 वाट्या मी साखर घातली आहे आणि यामध्ये आता आपल्याला तूप पण टाकायचं आहे. तर तुपामध्ये शेवया खूप छान लागतात. याच शेवया तिखटसुद्धा बनवता येतात कांदा टोमॅटो घालून. तर आता मी या ठिकाणी तूप टाकते. तर हे आहे गाईचं तूप आणि 4 चम्मच तूप टाकणार आहे मी, ते मिक्स करून घेणार आणि शेवया तयार झाल्या. आता माझं किचनचं काम आवरेपर्यंत आणि नाश्ता बनेपर्यंत त्या दोघांची आंघोळ झाली आहे आणि ते रेडी आहेत नाश्ता करण्यासाठी. शेवयासुद्धा आपल्या डन झाल्यात आणि पाहू शकता किती छान दिसतात. तर आता इथे मी प्लेटमध्ये काढून घेते.
मम्मा, पप्पा बनवणार होती ना?
पप्पा म्हणले शेवया कर.
पप्पांचं नुसती ऐकते. कोण तुला आवडतं?
दोघे पण. तो म्हणतो तू माझी फेवरेट डिश नाही बनवली. आप्पे.
तुमचं बनवलंय.
पप्पांची फेवरेट डिश बनवले ना.
हा.
नवीन जे कोणी व्हिडिओ पाहत असेल त्यांच्यासाठी ही आमची त्रिकोणी फॅमिली आहे. आम्ही तिघेजण राहतो गावाकडे. खूप मोठी फॅमिली आमची, जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो आम्ही गावाकडे, पण इकडे तिघेजण असतो. खूप आधीपासून मी व्हिडिओ बनवत होते, पण काही कारणास्तव मी मध्यंतरी बंद केले होते आणि आता पुन्हा स्टार्ट केले. ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांच्यासाठी आज मी ही माझी फॅमिली दाखवली आहे. ब्रेकफास्ट झाल्यानंतर कपडे धुवून घेतलेत. आता मी जेवण बनवायला किचनमध्ये आले. तर पीठ मळून घेते चपातीसाठी आणि त्यानंतर भाजी बनवायची आहे. वांग्याची भाजी बनवणार आहे मी.
वांगी व्यवस्थित पाहून कट करावं लागतात, त्यामुळे मधून 2 वेळा मी कट केले आहे आणि आतून चेक केलं की वांगं चांगलं आहे ना. अशाच पद्धतीने मी सगळे वांगे कट करून घेतलेत. भाजी बनवायला घेतली आहे तर याच कढईमध्ये मी वांगी तळून घेतलेले आहेत. वांग्यांना आतमध्ये थोडंसं मीठ लावून मी तळून घेतले, त्यामुळे तेलाचा कलर थोडासा लालसर दिसतोय. आता तेलामध्ये मी थोडीशी जिरे टाकली आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकला.
या ठिकाणी 5-6 वांगे मी अशी चिरले मधून, त्यामध्ये थोडंसं मीठ भरलंय आणि तळून घेतलं. तर इकडे काय काय आहे, शेंगदाण्याचा भाजलेला कूट, सफेद तीळ आणि खोबरं, त्याचप्रमाणे 4-5 लसणाच्या कांड्या मस्तपैकी भाजून घेतलंय आणि त्याचा कूट करून घेतलाय. इकडे कांदा फोडणीला टाकलाय. तर कांद्यात कलर चेंज झालाय.
यामध्ये सुके मसाले टाकते. तर मिरची पावडर मी एक मोठा चम्मच घेतलेला आहे, हळद पावडर अर्धा चम्मच घेतला आहे, हा आहे मटण मसाला तोही अर्धा चम्मच घेतला आहे आणि 2 वेळा कांदा लसूण मसाला थोडा थोडा घेतला आहे, म्हणजे तोही 1 चम्मच आहे. त्यानंतर संडे मसाला सुद्धा 2 वेळा घेतला आहे, म्हणजे तोही 1 चम्मच आहे. म्हणजे 1 चम्मच संडे मसाला आणि 1 चम्मच कांदा लसूण मसाला असं या प्रमाणामध्ये घेतला आहे. मिक्स केलेत सुके मसाले, छान परतून घेतलेत. आता यामध्ये तो भाजून घेतलेला कूट ॲड केला आहे तर आणि पुन्हा मिक्स केलं आहे. मला यामध्ये थोडंसं तेल कमी वाटलं, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं ते काढून ठेवलेलं तेल ॲड केलं आहे. पुन्हा छानपैकी मिक्स करून घेतलं. चवीपुरते मीठ ॲड केले आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. थोडंसं पाणी घातलं आणि मसाला छान परतून घेतला आहे. आता यामध्ये तळून घेतलेली वांगी ॲड करायची आहे. वांगी आपली बरीचशी शिजलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ काही आपल्याला वांगी शिजवायला लागणार नाही. जास्त वेळ पाण्यात जर वांगी शिजवली तर त्यांना चवच राहत नाही, त्यामुळे ही ट्रिक वापरून जर भाजी बनवली तर मस्त होते. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड केलं आहे मी आणि मिक्स करून घेतलं आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि 5 ते 7 मिनिटे चांगली भाजी उकळून घ्यायची आहे.
दे पाणी, चल घेऊन पाणी.
शौर्यला सांगा.
कोथिंबीर आहे ना, कोथिंबीर हे होय ना,
काय
30 रुपयाची कोथिंबीर आहे, 25 रुपयाची.
चांगली आहे का?
बघ ना तू काढून बघ, एक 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 वाटलं दाखवायचं दाखव, तुला सांगतो प्राईस काय काय कशी कशी.
आल्यावर आता.
आली लोक मग.
जेवण बनवता बनवता किचन आवरायची आणि क्लीन करायची ही माझी सवय मला खूप फायदेशीर ठरते. तर लगेच मी चॉपिंग बोर्ड धुवून ठेवला आहे. कंटिन्यू मी घासत नाही त्याला, कधीतरी एकदम लिंबू लावून घासते. भाजीची कढई साईडच्या गॅसवरती ठेवली आणि आता मी चपात्या करायला घेतल्यात. कणिक मी आधीच मळून घेतलं होतं, त्याच्यामुळं चांगलं भिजले. आता पटकन चपात्या करून घेते.
गावाला जायचं म्हणून मग
नाही, ते टीव्ही चालू नाही.
जाऊ दे मग. ओव्हर केलं तुझा पहिला
स्वयंपाक बनवून झाला. आता मिस्टरांनी आणलेली भाजीची पिशवीमधून भाजी काढून घेते.
येतो लवकर तो. आलो मग शनिवारी सकाळी लवकर.
काय काय भाजी आणली ते पाहते आणि सगळं सेपरेट करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे मला.
जाऊ मग उद्या मग. हा,
जास्त काही भाज्या आणल्या नाहीत त्यांनी, फक्त भेंडी आणि शेवगा आणलाय.
असं करू.
कोथिंबीर आणली पण ती खूप पावसामुळे मातीने भरलेली आहे, तर ती धुवून घ्यावी लागेल.
आता उलट कोण नेलं? नाही नाही, ते फादरने ह्याला ठेवलेलं. हां हां, असं चालेल.
कोणी नेलं?
तळपस्ती नेलं होतं ना? तळपस्ती नेलं होतं ना?
मग ते मला दे की.
काय काम होतं आता?
हम्म, आता खेळला
हम्म.
नेल चाकणला.
कच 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 कच.
हम्म. बाकी काय चाललंय दादा?
जांभळं जांभळं.
हो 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 हो,
गावाला द्यायला का?
जांभळ
ठेवू का मग?
मला लय आवडतं.
अरे जांभळं लय गोड आहे. 30 रुपये पावशेर आणले.
तुम्ही खाऊन आणले का?
एक खाल्ले आता.
हे खाल्ले का?
30 रुपये पावशेर जांभळं बघ सांगतो. आंबा 80 रुपये किलो. ही 30 रुपयाची गड्डी आहे. मी तुला सांगायला.
भाजी सगळी भरून ठेवली आणि आता जांभळं खायला घ्यायची आहेत. तर जांभळं धुवून घेतलेत आणि मला खूप आवडतात जांभळं. हे वटपौर्णिमेसाठी उद्या लागणार आहे पूजेला, त्यासाठी मी त्यांना आणायला सांगितली होती. आता जांभळांचं सीझन आहे, गावाकडं खूप जांभळं आलेली आहेत, पण आता स्कूल चालू असल्यामुळं अजून तरी काही जाणं झालं नाही आमचं गावाकडं. जांभूळ खायला घेतलं आहे मी, गोड आहे खूप. आणि शौर्य फक्त जीभ जांभळी किंवा काळी होण्यासाठीच खात असतो, त्याला त्या जांभूळ खाण्यामागचा काहीच फायदा माहीत नाही आहे आणि त्याला आवडत पण नाही, पण आमच्या आग्रहामुळे तो खात असतो. तर आता इथे कोथिंबीरची मी देठं सगळी कापून घेतली, कारण या मुळांमुळं कोथिंबीर सडते. आता ही सगळी मी साईडला करते आणि चांगली चांगली कोथिंबीर निवडून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे जास्त दिवस टिकेल पण. आता पावसामध्ये कोथिंबीर पण महाग होती जास्त, त्याच्यामुळं तिला टिकवणं आपल्या हातात आहे. तर सगळा मी त्यातला अननेसेसरी पार्ट काढून टाकला आहे. आता कॅरीबॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.